नमस्कार मी विष्णू तांदळे नौगन सीड्स बीड या चॅनलमध्ये आपल्या सर्वांना विविध पिकाबद्दल विविध भराटीबद्दल मी हमेशा आपल्याला माहिती देत था असतो त्यामध्येच मागच्या वर्षी सक्सेस राहिलेलं आणि शेतकऱ्याला चांगले पैसे मिळवून दिलेलं एक राजमा फुले राजमा नावाचं जे पीक आहे याबद्दल मी आता तुम्हाला माहिती सांगणार आहे फुले राजमा यामध्ये प्रामुख्याने चार भराटी येतात पहिली वराटी म्हणजे वरून वरुण नावाची जी व्हरायटी आहे ही व्हरायटीचं बियाणं साधारणपणे अशा पद्धतीने दिसते यामध्ये थोडंसं पांढऱ्या बियावर थोडंसं नॉर्मल पिवळ पण आलेला असतो आणि याच्यावर टायगरसारखे टायगरच्या पट्ट्यासारखे थोडे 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 नॉर्मल जे टिपके राहतात याला वरून म्हणतो दुसरी जी व्हरायटी आहे ती म्हणजे आहे वाघा वाघा यामध्ये वाघाचं जे बियाणं राहतं ते साधारणपणे असं बियाणं राहतं त्या वरूणपेक्षा जास्त पांढरटपणा असतो आणि याच्यावर जो पट्टा आहे तो थोडासा लांब सरीत पट्टा असतो याला म्हणायचं वाघा तिसरं जे बियाण आहे ते आहे ब्राझील वाघा ब्राझील वाघामध्ये तो बियाचा जो कलर आहे तो थोडासा जास्त पांढरट राहतो याच्यावर लाल जे डॉट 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 आहेत हे जास्त प्रमाणामध्ये राहतात आणि याला म्हणायचं ब्राझील वाघा चौथं जे बियाण आहे रेड डायमंड हे जे बियाणं आहे रेड डायमंड रेड डायमंड नावाने हे बियाणं मार्केटमध्ये आहे अशा ह्या फुले राजमाच्या एकूण चार जाती येतात तर आता आपण असं म्हणाल की या चारही जातीची वेगवेगळे वैशिष्ट्य काय प्रत्येक जातीचं असं वेगळं वेगळं वैशिष्ट्य आहे ह्या जातीचं उत्पादन इतर जातीपेक्षा एक क्विंटल अर्धा क्विंटल कमी येतं परंतु या जातीला मार्केटमध्ये चांगले रेट मिळतात दुसरी जी जात आहे वाघा याचं बियाणं एक एकरमध्ये पंचवीस किलो लागतं एक एकरमध्ये पंचवीस किलो एक एक बियाण्यापासून साधारण नऊ ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादन निघतं यालासुद्धा ह्याच्या तुलनेमध्ये एक एक हजार म्हणजे एक हजार ते दोन हजार रेट जास्त लागतो ह्याच्यापैकी तिसरी जी जात आहे ती आहे ब्राझील वाघा हे बियाणं मागच्या दोन वर्षापासून एकदम पॉप्युलर होत चाललेलं आहे उत्पन्नही चांगलं आहे रेटही चांगले आहेत रोगप्रतिकारक शक्तीही चांगली आहे तिन्ही गुणांमध्ये ही जात इतर जातीपेक्षा चांगली आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे चौथी जी जात आहे तो आहे रेड डायमंड याचा कॅप्सूलपणा त्या बियाण्याच्या जा मानाने जास्त असतो याला उत्पादन भले ह्या जातीपेक्षा थोडं कमी येतं परंतु याला रेट चांगले असतात आणि प्रत्येकाला शेतीसुद्धा खूप चांगली असते तर असं हे जे बियाणं आहे हे नवगन सीड्स बीड या होलसेल दुकानामध्ये उपलब्ध आहे या सर्व कंपन्याची एजन्सी आपल्याकडे असल्यामुळे हो, याचं बियाणं आपण होलसेल भावामध्ये सर्व विक्रेत्यांना तसेच शेतकऱ्यांना पण योग्य रेटमध्ये देतो आपल्याला जर कोणाला लागलं ला, तर नवगन सीड्स अवश्य भेट द्या आणि आपलं बियाणं आपल्या ताब्यामध्ये घ्या जसं की आपण आता पाहिलं की चार जाती आहेत आता यामध्ये आपण लागवडीची पद्धत काढण्याची मशागत, मशागत यावर आपण थोडासा जोर देणार आहोत पाहणार आहोत लागवडीमध्ये एक एकर मध्ये आपल्याला फक्त पंचवीस किलो बियाणं लागत आहे पंचवीस किलो सरासरी एक फुटाचं अंतर ठेवून दोन वळीमध्ये एक फुटाचं अंतर ठेवून जर पेरणी केली तर उत्पादन आणि लागवड एकदम योग्य होते त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला लागवडीच्या वेळेस सोयाबीनच्या आणि फुलेराजमाच्या यामध्ये फरक एवढाच आहे की सोयाबीनमध्ये नत्राचं प्रमाण कमी असेल तर चालते राजमाला थोडं नत्र जास्त द्यावं लागतील लागवडीच्या वेळेस किंवा पेरणीचे वेळेस युरिया पन्नास किलो आणि सिंगल सुपर फाटपे कमीत कमी पन्नास किलो अशा प्रमाणामध्ये घेऊन जर याची पेरणी केली तर आपल्या उत्पादनामध्ये आणखी वाढ होते आणि उगून आल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास पन्नास किलो युरिया आपल्याला जसं देता येईल तुमच्या पद्धतीने त्या पद्धतीने द्या द्या द्यावं म्हणजे मग उत्पादनामध्ये आणखी त्याची वाढ होते यामध्ये जे, जे रोग आहेत त्याच्यामध्ये काही विशेष रोग येत नाहीत परंतु आळीसाठी एक वेळेस आलिका आणि एक वेळेस इमोमॅक्टिव्ह असे दोन स्प्रे घ्या माव्याचं किंवा तुम्हाला जर थोडंफार भोलीचं प्रमाण दिसलं तर भोलीसाठी निसोडी मसल किंवा सारे इंडेक्स सल्फरची फवारणी घेऊ शकता एमिडक जर घेतलं तर त्यामुळे तुमचं जे आहे ते माव्याचं प्रमाण कमी होऊन जाईल अशा दोन ते तीन याचे संगोपन करू शकता किंवा तुम्ही तीन पवार निगराणी करू शकता खताच्या मात्रामध्ये सुरुवातीला युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट घेतल्यानंतर नंतर जे स्प्रे घ्यावा लागेल तेरा चाळीस तेरा नंतर शेवटी पको त्याच्या अवस्थेमध्ये झिरो चौतीस किंवा झिरो झोरपन्नाचा स्प्रे घ्या आणि त्यामधून तुमचं जे आहे ते उत्पादन वाढण्यासाठी मदत होईल ज्यावेळेस या पिकाला पंच्याऐंशी ते नव्वद दिवस भरतील त्यावेळेस हे पीक तुमचं काढणीच तयार झालं असेल तुमच्या जमिनीच्या आवश्यकतेनुसार किंवा जमिनीच्या चढउतार असेल किंवा तुमच्या जमिनीची हलकी बारीपणा असेल किंवा तुमची जमीन जशी असेल त्यानुसार पाच ते दहा दिवसाचा फरक पडेल पण साधारणपणे नव्वद पंच्याऐंशी ते नव्वद दिवसांमध्ये हे पीक तयार होते या पिकामध्ये आंतरमशाकतेमध्ये खुरबणी करण्याची गरज नाही कारण फोजीफ्लेक्स किंवा आमोरा या दोन्ही तणनाशकाचा वापर ह्यामध्ये सरस केला जातो आणि अशा प्रकारचे तणनाशक वापरून तुम्ही तणाचं नियोजन करू शकता पंच्याऐंशी नव्वद दिवस झाल्यानंतर पीक काढल्यानंतर याचं उत्पादन म्हणाल तर एक एकरपासून सरासरी नऊ ते दहा क्विंटल जमीन चांगली असेल मेहनत चांगली असेल तर अकरा ते बारा क्विंटलपर्यंतसुद्धा शेतकऱ्याचं उत्पादन घेतात मार्केटला नेल्यानंतर याला सरासरी भाव नऊ हजार ते दहा हजार काही प्रमाणामध्ये अकरा हजार सुद्धा याला भाव मिळाला आहे असं मागील शेतकऱ्याचं किंवा मागच्यावरच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे पूर सीड्स नावाची जी कंपनी आहे ती खूप चांगली कंपनी आहे मागील पाच वर्षापासून आपण ते बियाणे विकतो आहोत बियाणे खूप चांगलं आहे बियाण्याचे रिझल्ट खूप चांगले आहे जर्मिनेशन खूप चांगलं आहे आणि मार्केटमध्ये त्याला एक रुपया दोन रुपये बाकी वाहनापेक्षा कधीही वाढूनच आलेले आहे या कंपनीने आपण आता पाहिल्याप्रमाणे वरून वाघा ब्राझील वाघा आणि दुसऱ्या कंपनीच्या रेड डायमंड अशा ज्या व्हरायट्या आहेत त्या भरायट्या प्रचलित आहेत त्या व्हरायट्यापासून सुद्धा आपण चांगलं उत्पादन घेतलेलं आहे या पिकाला सरासरी दोन ते तीन पाण्याच्या पाया लागतात मध्ये एक वेळेस पाणी देणं जरुरी आहे पक्वतेच्या अवस्थेमध्ये वेळेस में पाणी देणं जरुरी आहे आणि आस मध्ये कधी जमिनीच्या आवश्यकतेनुसार जर पाण्याची गरज पडली तर तुम्ही याला पाणी देऊ शकता दोन ते तीन पाण्यामुळे हे पीक तुमचं चांगल्या पद्धतीने आणि चांगलं उत्पादन देऊन जाईल याचा जर तसा हंगाम पाहिला तर पंधरा ऑगस्ट पासून याची लागवड करायची पंधरा ऑगस्ट पासून याची लागवड चालू होते नोव्हेंबर एंड पर्यंत किंवा डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यापर्यंत सुद्धा तुम्ही याची लागवड किंवा पेरणी करू शकतो बियाणं तयार झाल्यानंतर आपण म्हणाल की याला मार्केट कुठे आहे तर महाराष्ट्राचा विचार केला तर सातारा या ठिकाणी सातारा जिल्हा या ठिकाणी याला जास्त मार्केट आहे आणि जर भारताचा विचार केला तर नवी दिल्ली या ठिकाणी याला भरपूर मागणी आहे आणि बीड जिल्ह्याचा विचार केला तर चौसाळा आणि केज या परिसरामध्ये याचे व्यापारी आहेत बीडमध्ये सुद्धा चौसाळ्यामध्ये मोठे मोठे व्यापारी आहेत या ठिकाणी सुद्धा आपण या बियाणं विकू शकता चौसाळ्यामध्ये व्यापाऱ्याचा नंबर पाहिजे तर तुम्ही मला मागू शकता मी तुम्हाला चौसाळ्याच्या व्यापाराचा तुम्हाला व्यापारी देऊ शकतो हे पीक लागवड केल्याचा आणखी एक फायदा आहे की वा हे पीक वन्य जीवापासून संरक्षण करते जसं की तुमचं नीलगाय असेल डोकर असतील हरणा असतील काळविट असतील हे प्राणी या पिकाला खात नाहीत त्यामुळे उन्हाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये तुम्ही याची लागवड केली तर असे प्राणी याच्यापासून हे प्राण्यापासून संरक्षण करते किंवा हे प्राणी याला खात नाहीत त्याच्यामुळे तुम्हाला याच्यासाठी खास स्पेशल कुठली काळजी घेण्याची गरज नाही राजमा पिकासाठी मोसंबीचं जे पीक आहे या पिकामध्ये राजमा हे पीक आंतर मधून मोठ्या प्रमाणावर घेतले जाते हरभरा या पिकासाठी काही शेतकऱ्यांनी हरभरा या पिकाला पर्याय पीक म्हणून या पिकाचा सर्रास वापर केला जातो किंवा या पिकाची लागवड केली जाते मोसंबीच्या पिकामध्ये जर याची लागवड केली तर या पिकापासून मोसंबीला जे मेन पीक आहे तुमचं त्याला कुठलीही हानी होत नाही किंवा मोसंबीवर घेतल्या जाण्या स्प्रेचा याला काही इफेक्ट होत नाही किंवा याच्यावरच्या स्प्रेचा काय इफेक्ट होत नाही पाण्याचं प्रमाण मोसंबीला जे तुम्ही देतात त्या पाण्याबरोबर याला पाणी दिलं तरी याला कुठलंही दुर्गामी परिणाम होत नाही त्यामुळे मोसंबी पिकामध्ये आंतरपीक म्हणून राजम्याची तुम्ही पेरणी करू शकता लागवड करू शकता तर अशा प्रकारे राजमा हे जे, राज जे पीक आहे या पिकाबद्दल याच्यापेक्षा आणखी जर आपल्याला कुणाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नवगन सीड्स बीड या जुना मोंडा इथे असलेल्या बीडमधील दुकाने संपर्क करू शकता किंवा माझा नंबर आपल्याला माहितच आहे तुम्ही मला फोन करू शकता किंवा कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा मला याच्याबद्दल माहिती विचारू शकता याचे होलसेल आणि रिटेल दोन्ही विक्री आपणच आहोत बियाणं खूप चांगलं आहे संपर्क करा आणि आपलं बियाणं आजच बुक करा धन्यवाद